Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उत्तर प्रदेशातील संभल जिल्ह्यात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात चार मुस्लिम तरुणांचा मृत्यू झाला. या विरोधात एसडीपीआय राज्यभर आंदोलन करीत आहे. तसेच आज जालन्यातही जोरदार आंदोलन करण्यात आले. या घटनेची सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. याशिवाय मृतांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये आणि जखमींना दहा लाख रुपये देण्याची मागणीही करण्यात आली आहे. या प्रसंगी जोरदार घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.